नमस्कार फ्रेंड, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे TESTY HUB या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मेथीचे ठेपले.
गव्हाचं 4 वाटी पीठ घेतलं आहे, त्यामध्ये तेल मोहनासाठी थोडं ॲड करायचं आहे, जेणेकरून ठेपले अगदी सॉफ्ट होतील.
त्यानंतर
2 चमचे दही ॲड करून घ्यायचं आहे. एक 3 चमचे बेसनचं पीठ देखील ॲड करायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे.
त्यानंतर
तर चिरून ठेवलेली मेथी ॲड करायची आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं पार्ट आहे आपलं.
त्यानंतर
तर पुढील मसाले आपण ॲड करूया. लाल तिखट टाकायचं आहे, तुम्हाला तिखट जसं हवं असेल तसे तुम्ही ॲड करू शकता.
2 चमचे,
त्यानंतर हळद टाकायची आहे. त्यानंतर धणे पावडर, त्याचबरोबर आपण टाकणार आहोत गरम मसाला 1 चमच.
त्याचबरोबर
बरोबर त्यामध्ये 1 चमच चाट मसाला देखील ॲड करायचा आहे. चव एकदम भन्नाट अशी येते.
ते
त्यानंतर पीठ व मसाले छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
छान
त्यानंतर थोडं पाणी ॲड करून प्रॉपर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं छान असं पीठ आता मळून झालेलं आहे. तर हे पीठ आता आपण एक 5 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. 5 मिनिटं होऊन गेली आहेत. आता आपण ठेपले बनवून घेऊ. तर छान अशी गोळी करून घ्यायची आहे आणि पिठामध्ये बुडवून आपण छान त्याला लाटून घ्यायचं आहे. एक पातळ आकारामध्ये त्याला लाटायचं आहे, कारण ठेपले हे अगदी पातळ असतात. चारी साईडून असं छान लाटून घ्यायचं आहे. नाश्त्यासाठी अगदी सुंदर रेसिपी आहे ही, नक्की करून बघा. त्याचबरोबर स्कूलला टिफिनसाठी द्यायलाही एक चांगली रेसिपी आहे, नक्की मुलांना देऊन बघा, मुलं नक्कीच खुश होतील. तर असं छान लाटून झालं आहे आपला ठेपला. आता आपण त्याला छान असं शेकवून घेऊ. दोन्ही साईडने छान उलटून पलटून शेकवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठेपल्यांना तुपाचं प्रमाण जास्त लागतं. तुम्ही जितकं जास्त तूप वापराल तितके ठेपले खूप चविष्ट असे होतात. हे ठेपले तुम्ही दही, ग्रीन चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. छान शेकले की दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे तूप लावायला कंजूशी न करता प्रॉपर तूप लावायचं आहे.
छान तूप चारी साईडहून सगळं लावून घ्यायचं आहे. छान ठेपले शिजला आहे, तूपही लावून झाला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊ. तसंच सेम आपण दुसरा देखील ठेपला शेकवून घेणार आहोत. तुम्ही पाहिलं असेल किती सुंदर त्याचा कलर आला आहे. असे छान आपले रेडी झाले आहेत मेथीचे ठेपले. आपल्या TESTY HUB या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.